इथेच पडला यार जाम जोरानी भावांनो.
फायनली गाईस, आपण निघाले तिकडून आणि आपल्याला आता काहीतरी 6 काही 7 किलोमीटर चालत जायचं स्टॉपकडे, कारण की इकडे आतमध्ये गाडी येत नाही असं सांगितलं. आणि जर बाजूला पुरा अख्खा निसर्ग बघा, पुरा धुक्का धुक्का सारखं झालंय. राजूर बस स्टॉपला उतरले उतरले आपल्याला पाचनाईसाठी पण बस भेटली लगेच. मित्रांनो, आपलेच मागे आहे हरिश्चंद्रगड आणि त्याच्या मधोमध आहे एक मोठासा धबधबा. तुम्हाला आता पुढे जाऊन जी वस्तू तुम्हाला दाखवणार आहे ना मित्रांनो, जो आपण खाली बघितलेला मधला धबधबा होता, तो मधला धबधबा या आहे. नमस्कार मित्रांनो, मी हितेश कदम स्वागत करतो दुसऱ्या दिवशी बंधारा डॅम म्हणजे विल्सन डॅमच्या इकडे. आता सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही इकडे पहिल्यांदा मॅगी बनवतोय कॅम्पच्या बाजूला. तर इकडं आग पेटवली कशी ना कशी करून, हां, लायटरने.
लायटर दे.
आता मॅगी बनवूया फटाफट, मग खायच्या टायमाला भेटूया. मित्रांनो, काय व्ह्यू येते तिकडे. धीरजने आग पेटवलेली पण थोडी आता विझलेली सारखी दिसते. <laughs> आणि इकडे कॅम्प आहे आपला आणि मागे पुरा विल्सन डॅम आहे. तर पेटवूया आग, नाही तर पहिला बनवून घेऊया, मग त्याच्यानंतर जे पण फ्रेश व्हायचं ते करू.
तर भावांनो, इथे आपला हितेश कदम मॅगी बनवत आहे मस्त डोंगराच्या साह्यात बसून एकदम सकाळी सकाळी. आणि तुम्ही बघू शकतात नैसर्गिक प्राण्यांचा आवाज आणि पूर्ण धुक्का धुक्का भाई. शिमला, लोणावला सगळ्या गोष्टी भाई इथेच आणल्यात आम्ही, माथेरान वगैरे. आणि ही आमची कॅम्पिंग प्लेस आणि हा आपला हितेश कदम. आणि तुम्ही बघू शकतात समोरच आहे आपला विल्सन डॅम. हा बघा, तिकडे आपण चालत जाऊ शकतो, पण दुपारी कोण जात नाही, तर आपण पण जायचं नाही. जर सकाळी मोका आहे तर उगाच रूल तोडायचे नसतात. आणि हा आपला हितेश. मग हितेश, कसं वाटतंय डोंगरामध्ये मॅगी शिजून तुला लाईफमध्ये पहिल्यांदा?
चांगलं तर वाटतंय, जर हवा नसली असती तर अजून मजा आली असती.
मग फर्स्ट एक्सपिरियन्स मस्त वाटतंय ना? तुम्ही पण ट्राय करा भावांनो.
मित्रांसोबत फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, बाकी टायमाला तर केलंय.
एकटा एकटा केलं वाटतंय रात्रीच्या टायमाला.
आपली मॅगी इकडे रेडी झाली आहे, असं प्लेटमध्ये काढले सगळं. आता बसून खाऊया. आणि बघू शकता जिकडे आग पेटवलेली ना, आग पेटवलेली तिकडे आपण सगळं विझवलंय, दगडा बिगडा सगळं साईडला केलंय, कारण की आग तशीच ठेवली तर मग दुसऱ्या जागी आग लागायची चान्स वाढतं. त्याच्यामुळे जसं अरे काय सांगू नाही शकत हे बघ.
पण हा कशाला हे रिक्स घ्यायची, विजून टाकायची. तर खाऊया आता फटाफट आणि मग तोंड बिंड धुवायला भेटलं तर धुवूया, कारण की आंघोळ करण्यासारखं वातावरण नाही इकडे, एकदम थंड आहे.
नाही लावल्या
आंघोळ करू शकतो.
थंड वाटत नाही आपल्याला.
तू आंघोळ कर ना मग.
मग काय हातपाय तोडून आलो.
ठीक आहे मग चल खाऊया. सॉरी मित्रांनो, तुम्हाला बोलवायला विसरलो. संपली मॅगी. अरे चालू आहे. तर मॅगी खाऊया फटाफट. तसे पण संपली आहे. ठीक आहे, एवढं पाणी आहे, तिकडे जाऊन अंग धुवूया, मग कपडे चेंज करू आणि जो आपला टेंट लावलाय या तो पॅकअप करू. आता आपण मॅगी खाऊन झाली तर टोप धुवून घेऊया आणि फेसवॉश आणलाय, थोडा हातपाय धुवूया, कारण की पाणी एवढं थंड आहे ना, आंघोळ करायला गेलं तर तब्येत खराब होऊ शकते. तर हातपाय धुवून घेऊया आणि बॉटल भरून घेऊया आपली. चला तर आम्ही आता आले कॅम्पच्या किनाऱ्याजवळ, हे करूया आपला कार्यक्रम फिनिश.
तर भाई इथे भांडी बिंडी धुवून घेतो मस्त. फेसवॉशने फ्रेश व्हायचं, आंघोळ नाही करायची बाबा, थंडी जाम आहे. <laughs> इथेच पडला यार जाम जोराने भावांनो. ती क्लिप ना आली पण लागलं बिचारायला जाम जोराचं इकडे.
राहून दे ते चालू.
पाणी टाक ना, रक्त निघणार नाही. ते साफ कर ना, पाणी टाकून रक्त साफ कर ते.
हे बघ काय नाही रे, ती थोडी सुकली ना, असं हाताने दाबला ना तर ती चिटकून जाईल, म्हणजे तेवढं काय टेन्शन नको घेऊ.
हा राहून दे,
थोडं बिचारायला थंडीत लागलाय म्हणजे जाम दुखणार आहे. भावाला लागलं तरी भावा कारण न देता भाई भांडी घासायची कामं पार पाडतोय. हे असतात असली ट्रॅव्हलर्स.
बाई, दाखवू कुठे ते?
झाकण खिशात आहे माझ्या, हे घे.
हाताला नाही लागणार ना, चालेल.
नाही लागणार बहुतेक तरी. आणि फायनली आपण एकदम फ्रेश झालेलो आहे भावांनो. इकडे एकदम हातपाय धुवून एकदम मस्तपैकी आनंद होतोय. वा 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 वा, काही सीन आहे. हृदयाच्या हातात देताना मी
अरे हेच आहे फायदा, म्हणजे नुकसान की दगडावर सरकते, बाकी काय नाही.
लावड्या तू मस्तीत चढलाय, मीच पडलो कळलं काय नाही.
तर मित्रांनो आपण पॅकअप केलाय कॅम्प टेंटचा आणि आता जस्ट निघणार होते, पण आता बोलतात ना रिमझिम पाऊस चालू झालाय, त्याच्यामुळे आम्हाला थोडा वेळ थांबायला लागतंय. पुरा पॅक बिक केलाय निघायसाठी हरिश्चंद्र ट्रॅकसाठी.
आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू डंका एकच.
हे जॉब.
ऐकली ना मी ते गाणं ऐकणार का ऐकणार?
कुर्तीचा प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.
फायनली गाईस आपण निघाले तिकडून आणि आपल्याला आता काहीतरी 6 काही 7 किलोमीटर चालत जायचं स्टॉपकडे, कारण की इकडे आतमध्ये गाडी येत नाही असं सांगितलं आहे. जर गाडी भेटली तर बघूया गाडी करायचं, कारण की इकडून 20 का 10 रुपये घेतील मग स्टॉपपर्यंत जायला, कारण की बस आतल्या साईडला येत नाही जिथं आपण काल दुपारी उतरलेले. मित्रांनो, काय वातावरण निर्माण झालं आहे, म्हणजे हलका हलका पाऊस पडतोय, एकदम थंड, एवढं थंड पण नाही वाटत. मस्त आम्ही लोक 6 किलोमीटर चालत जाणार आहे आणि बाजूला पुरा अख्खा निसर्ग बघा, पुरा धुक्का धुक्कासारखं झालं आहे.
खाली त्याचं जिरपान नाही झालंय ना थोडं असं झालंय.
झालं झालं. हां, तर आता आम्ही स्टॉपवर येऊन थांबले आहेत, जिकडे बस आपल्या आम्हाला भेटेल. ते वडे असतात ना, ते खाऊया, कारण की बस यायला आता माहिती नाही की बस कधी येईल, अर्धा तास लागेल, 1 तास लागेल, तर तोपर्यंत थोडं खाऊन घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला राजूरला जायला बस भेटली 9 वाजता आणि इकडून आता जात आहे. राहुल इकडे बसलाय, धीरज पुढे बसलाय थोडा. आम्ही आता तिकडे राजूरला पोहोचूया. राजूर बस स्टॉपला उतरलं उतरलं आपल्याला पाचनाईसाठी पण बस भेटली लगेच. एक इकडे आपली ही बसमध्ये आपण चढलेले आणि दुसऱ्या बसमध्ये आपण चढले पण. बघा, या बस स्टॉपमध्ये आले तसे परत दुसऱ्या आपल्या पाचनाईसाठी बस पण लागली. इकडे स्टॉप होता, तिकडून राजूरला यायला पर पर्सन 36 म्हणजे 36 रुपये तिकीट पडले. आणि राजूरवरून पाचनाईसाठी आम्ही बसले त्या बसमध्ये पर पर्सन 46. तर आता डायरेक्ट पाचनाईला उतरूया. तिकडून मला वाटतं की जंगल लागतो पुढच्या ट्रॅकसाठी, तो जंगल पार करायचा असतो आणि मग हरिश्चंद्राला जो फायनल टप्पा असतो हरिश्चंद्राचा, म्हणजे जो गेट असतो, तिकडून फायनल ट्रॅकिंग आपली चालू होते.
शकत. आणि STची मजाच अलग असते ट्रॅव्हल करायचं त्याच्यामधून. तर मित्रांनो, आपण पाचनाईला उतरलेत आणि आपल्याला तो समोरचा गड ट्रॅक करायचा आहे हरिश्चंद्र. तर चला बघून येऊया सगळं काय काय आहे तिकडे. आणि धबधबे तर मोजू नाही शकत एवढे सारे दिसतात आहे. तर बघूया चला. मित्रांनो, आपलेच मागे आहे हरिश्चंद्रगड आणि त्याच्या मधोमध आहे एक मोठासा धबधबा. तुम्हाला दाखवतो धबधबा कसा आहे दिसतोय. आणि आपल्याला पुरा हरिश्चंद्र असं इकडून ते असं रेलिंग लावली, तुम्हाला दिसत असेल, थांबा दाखवतो. ते रेलिंगला आपल्याला पार करत करत त्या टोकापर्यंत जायचंय. तर जाऊया. आता सध्या आहे आपण जिकडं बसने आम्हाला ड्रॉप केला, म्हणजे एक हॉटेल आहे तिकडं आम्ही उतरलेत आणि इकडं थोडा फोटो बिटो काढतात आहे. हे बघा, धीरज आणि राहुल फोटोशूट चालू आहे त्यांचा.
तिकडे एकाच जागेवर राहायचं मी काय 10 वेळा
तर आता थोड्याच मिनिटांनी, अर्ध्या तासांनी आपण ट्रॅकिंग चालू करूया आपली.
डिसाईड जर केलं असतं.
लोखंडाच्या शिड्या लागल्यात आणि आता हे पार केल्यानंतर अजून वरती रेलिंग असणार वरती जायला सपोर्ट. तर मित्रांनो, आता वरती आल्यावर धुकं एवढं वाढलं आहे की काय दिसत नाही समोरचं पण. आणि तुम्हाला दाखवतो धुकं केवढं वाढलं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही डोंगराच्या खाली म्हणजे कोरून जागा बनवलेली आहे बसायला आणि त्या साईडला एकदम जोरात पाऊस चालू आहे. तर आम्ही थोडा बसलेले, आता निघालेत पुढे. आता पुढे जाऊन जी वस्तू तुम्हाला दाखवणार आहे ना, तुम्हाला पण चांगलं वाटेल. बघा दाखवतो, मी दिसतोय की नाही ते पण माहिती नाही, कारण की धुक्का भरपूर आहे. हे बघा काय आहे काय.
मित्रांनो, जो आपण खाली बघितलेला मधला धबधबा होता तो मधला धबधबा या आहे. या पुरा इकडून असा वरतून वाहत येतोय खालती. माझे बॅटरी पर्सेंटेज फक्त 30% राहिली आहे. तर मी आता मोबाईल स्विच ऑफ करायला जातो आहे, कारण की माझे जे पॉवर बँकमधलं होतं ते पण संपलेलं आहे, लगभग थोडासा बाकी आहे. ते मग वरती लफडा होईल फोटो बिटो काढायला. तर तिकडे डायरेक्ट मंदिरावरती पोचल्यावर मी फोटो काढेल. तर तोपर्यंत मी मोबाईल स्विच ऑफ करतो आहे. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आपण जो मागे पहिला तो हरिश्चंद्र मंदिर होता, यावाला समोर दिसतोय तो जास्त धुक्का म्हणून दिसत नाही. आणि खालती आहे तो लिंगेश्वर मंदिर. ते आपण जो चार पिल्लरवाला शिवलिंग बघतो ना रीलमध्ये भरपूर ठिकाणी, ते ह्याच्या आतमध्ये आहे. तर त्याच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया. असं सांगतात की इकडं युगचे चारही पिल्लर आहेत आणि त्याच्यामधून तिन्ही तुटलेत आणि एक पिल्लर बाकी आहे जो आहे कलियुग तो. आणि इकडं जो शिवलिंग आहे त्याची हाईट एवढी मोठी आहे ते तुम्हाला आता दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता चाललेत कोकणकडेकडे आणि इकडं गुफा पण आहे. जसं तुम्हाला दाखवलं गुफे, ते गुफे पण आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही स्टे करू शकता रात्रीचं. तर चला जाऊया तिकडे कोकणकडे, कोकण कडेकडे, कारण की माझ्या इकडे आता चार्जिंग नाही आहे फोनमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला व्ह्यू पॉईंटसाठी यायचं आहे तर मी सजेस्ट करेन की तुम्ही गरमीतच या, कारण की पावसाळ्यात आणि थंडीत मला नाही वाटत की तुम्हाला काय व्ह्यू भेटणार, कारण की एवढं धुक्कं आहे ना, बघू शकता एवढं धुक्कं आहे. आणि आता मी सध्या उभा आहे कोकणकड्याच्या इकडे. हे बघा मागे आहे ते रेलिंग लावलेत पुरं. बघा या कोकणकडा आहे एवढा,
सरळ असं उभं पकड.
या कोकणकडा आहे, काय दिसत नाही, एवढं दुःख आहे ना, बापरे बाप.
आणि जे वापस येईल ना त्यावर फोकस पण ठेवा. मी पूर्ण दिस.
आणि मी आता गवत फेकणार आहे, तर बघा हे गवत कसं रिव्हर्स येतो, टाकतो हा. अरे गेलं मग कुठे?
जिथून आलेला तिकडे.
अरे जिकडून मी उपटून आणलं ना त्या डायरेक्शन मध्येच गेलं.
आता धीरज तू पण शिकून घे टेंट लावायला. आणि इथे गुफा भेटले म्हणून काय टेन्शन नाही वाटत आहे. हा सावकाश लाव, बाकी जण पण आहेत तर काय टेन्शन नाही, थोडं बांधिलकी वाढेल. काय बिछवलं खाली ते?
फाटलेलं ठेवलंय.
हा ठीक आहे, चल चल लावा लवकर लवकर भावांनो. मी जसं जेवून बाहेर आलो, मी माझी पॅन्ट घेतली. भावांनो, आम्ही जिथे जेवण केलं पिठलं भात, तिकडे भाऊ आपला मस्त त्याची चड्डी विसरून आलाय, फुल पॅन्ट ट्रॅकची. हा हे पुढे घे ना चैनचा भाग, इथे चैनीचा भाग पुढे घे, कारण तुला डोक्याचा भाग नाही आहे. चला कंप्लीट झालं भाई, लाव, टेन्शन नाही. हा आपला छोटावाला आणि आपल्याला हा मोठा भेटत होता, पण आपण ते घेतलं नाही.
हे बघ, हे लावायचं.
This is the cute person.
हे बघ ब्लू वाला आहे ना, ह्याच्यात असतो ब्लू वाल्या जागी. तर मित्रांनो, जो आमचा तिसरा दिवस होता तो तुम्हाला बघायला भेटेल दुसऱ्या चॅनलवर, जो की माझ्या मित्राचा आहे, राहुलचा सफर. त्याच्यावर तुम्हाला आमचा तिसरा दिवसचा ट्रॅव्हल पुरा बघायला भेटेल. आणि आम्ही टेंट लावला आणि त्या टायमाला माझी मोबाईलची चार्जिंग होती ती डेड झाली. आणि तिकडं हरिश्चंद्रावर लाईटीचा सोर्स पण नाही की तिकडे जाऊन चार्जिंग करू. तर जेवढं पण माझ्याकडं 20,000चा पॉवर बँक होता तो मला 2 दिवस पुरला आणि तिसरे दिवस त्यांनी साथ सोडली. तर पुढचा जो पण तिसऱ्या दिवसाचा ट्रॅव्हल आहे तो तुम्हाला जर बघायचा आहे तर राहुलच्या सफर या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि या व्हिडिओ मी इकडंच संपवतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. भेटूया असंच धमाकेदार सफरसोबत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.